बघा, पृथ्वी प्रदक्षिणा कोणी केली, ती किती वेळा केली, पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी त्याला किती वर्ष गेली व पृथ्वी प्रदक्षिणा करीत असताना किती ठिकाणी थांबावे लागले व त्याचे पृथ्वी प्रदक्षिणा करण्यामागचे उद्दिष्ट काय. विषय बुवा ज्या ग्रंथाआधारे तुम्हाला दिलेला आहे त्या ग्रंथाआधारे जर तुमचं उत्तर आलं तर नक्कीच या ठिकाणी पटवून घेणार. प्रश्न करते माझे कैलासवासी गुरुवर्य दत्ताजी गराटे आणि शाहीर स्वतः सुशांत गराटे. आणि बुवांच्या प्रश्नाकडे वळतो आहे. बुवांचा प्रश्न आहे, नारद आणि श्रीकृष्ण यांची प्रथम भेट होत असताना नारदाला श्रीकृष्ण महालाच्या प्रत्येक खोलीत दिसले. नारदाला श्रीकृष्ण महालाच्या प्रत्येक खोलीत दिसले व एका खोलीत श्रीकृष्ण एका मंत्राचा जप करताना दिसले. तर तो मंत्र कोणता व त्या मंत्राचे लक्षण काय? टीप आहे, गायत्री मंत्र सोडून सांगावा. मागच्या वेळेला नोव्हेंबर महिन्यामध्ये साईबाबांचा भंडारा होता गावाला, बुवांचा आणि माझा कार्यक्रम झाला होता, तेव्हा बुवांचा विषय वेगळा होता, आजच्या कार्यक्रमाचा विषय वेगळा आहे. तरी पण माझ्या बुद्धीला तोडकं मोडकं जेवढं भेटलंय तेवढं बुवांना सांगण्याचा प्रयत्न करतो. बुवा ते पटवून घेतील याची मला खात्री आहे. बुवा तुमचा मंत्र आहे ओम श्री नमो भगवते रासमंडलेश्वराय श्रीकृष्णाय स्वाहा. आणि त्याचे लक्षण आहे, हा मंत्र कल्पवृक्ष स्वरूप आहे आणि ग्रंथ श्री संक्षिप्त ब्रह्म वैवर्त पुराण पान नंबर 63 आणि 64 ग्रंथ आहे बुवा. परत एकदा, श्री संक्षिप्त ब्रह्म वैवर्त पुराण आणि पान नंबर आहे 63 आणि 64. जर प्रश्नाचं उत्तर बरोबर असेल तर तुम्ही नक्कीच पटवून घ्याल ही अपेक्षा करतो. आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आजच्या बारीला मला द्याल याची मला खात्री आहे, कारण दुसऱ्यांदा विषय तुमच्यावर माझा आहे, तुमचा माझ्यावर पहिल्यांदा आहे, तरी पण तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलाय. माझा विषय तुमच्यावरती दुसऱ्यांदा आहे, तुम्ही नक्की एकदा. मोठ्या घरचं पोकल वास आई तुझीच गमनायात भरते, वाटाण्याचा गोलदाना रजे उडू नको टना टना. आणि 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 त्याच्या पुढे एक आहे, वाटाण्याचा गोलदाना रसे उडू नको टना टना, मोठ्या घरचा पोकलवासा खाल्ला वारा येतोय भसा भसा. वा वा, तुमची अशी गत झालेली आहे. आता मेलव काना गोदडीत मुतला असेल, हा गोदडीत मुतला असेल आणि कुठं कुठं मुतला असेल, पडवीच्या वर कुठं जाऊन मुतल? हा पडवीच्या वर जाऊन काय मुतायची जागा आहे? तुमची अक्कल आहे ना बुवा, गुडघ्यात नाही, तुमची अक्कल लय बाजूला आहे. बुवा कोण तुमचा लिवणार आहे ना त्याला सांगा, आता कोण पडवीच्या वर जाऊन मुतल काय? हा कोण मुतल? मुतल काय कोण? म्हणून बुवांना कटिंग देतो बघा कशी. लईच लहान माझा हा बाळ, कंसाचा हाय तो गर्दन काळ, काही नको ग खतू. खतू माहितीये मग त्याच्या नावावर काय पण खपवू नकोस. काही नको ग खतू त्याच्या नावावर, ठीक हाय मुतलाय पडवीवर, ठीक आहे तो मुतलाय पडवीवर, बाजू हो नाही तर उडेल तोंडावर. हा आता बरोबर आहे ना, आहे की नाही? कटिंग इसको बोलते बुवा, परफेक्ट कटिंग. काही नको खतू ग त्याच्या नावावर, ठीक हाय मुतलाय पडवीवर, बाजू हो नाही तर मुतल तोंडावर. मेलव किसना किसना तुम्हाला पाजवाय लावी ना दिसना. हा आणि आणि बुवा बुवा बरंच बरंच काय गवळणीत म्हणून गेलेले. या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे. चौंडेश्वरी क्रिकेट क्लब शिवणे राजापूर यांच्या माध्यमातून 200 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे I love you Konkan YouTube चॅनलचे मालक सुनील नवाळे गाव राजापूर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभारी आहोत. आणि बुवा पूर्वीची राधा आणि आताची राधा, पूर्वीचा काना आताचा काना कंपॅरिझन आपण करू शकत नाही, बरोबर आहे? त्यांच्यामध्ये काय मेळ घालू शकत नाही, कारण आताचं प्रेम सगळ्यांना माहिती आहे हो. एकाला हाय, दुसऱ्याला बाय, तिसऱ्या संघ पळून जाय, बरोबर आहे की नाही? आज इथं.